किती दिलंय? मी एवढी बैलजोडी खरेदी करू शकतोय का ह्या पेमेंटमध्ये? तुम्ही म्हणतान करू शकतो मी, ह्या दोन बैलाची जोडी पण खरेदी करू शकतो, कारण पेमेंट लय देतो. रामकृष्ण हरी माऊली, जहारी माऊली. तर नमस्कार मित्रांनो, आज आपली ड्युटी चालू आहे, पण तुम्हाला एक आनंदाची बातमी, खरंच एक आनंदाची बातमी. तर पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, त्याशिवाय तुम्हाला आनंदाची बातमी समजणारच नाही हो. काय आहे आनंदाची बातमी? आपलं यूट्यूबचं पेमेंट झालंय. किती झालंय, किती झालंय ऐकायचंय ना? तर ऐकायचं आहे तर किती असतं यूट्यूबचं पेमेंट? तर खरंच यूट्यूबचं पेमेंट आल्यावर एवढा आनंद, तर लय आनंद होतोय. खरंच आपलं यूट्यूबचं पेमेंट झालंय. तर आतुरता असेल तुम्हाला, तर किती झालं असेल काय? आपली खूप दिवसाची यूट्यूबची जर्नीच म्हणायचं, खूप म्हणजे खूप. तर मला हे यूट्यूबचं येड लागलंय कधीपासून, तर मला एक दोन दोन ते तीन वर्ष गेलेत माझे यूट्यूबमध्ये. म्हणजे कसं काय गेले बुवा तुम्ही तर म्हणता, म्हणजे तुम्ही म्हणता तर बाकीचे जे एक एक वर्षात होतंय तर सहा महिन्यात पेमेंट येतंय आणि त्यांचं चॅनल मॉनिटाईज होतंय. तर असं काही नाही, ज्याची त्याचं कामावर डिपेंड असतंय. म्हणजे कामावर डिपेंड म्हणजे तुम्ही यूट्यूबला किती टाईम देतात बुवा ह्यावर डिमेट म्हणजे डिपेंड असतंय बुवा. तुम्ही यूट्यूबला रोजचा रोज टाईम देतात का का अधूनमधून? तसं आपल्याला सतराशे आठ कामं असतात शेतातले, आणि काम दुसरं पण चालू असतं आपलं वर्कशॉपचं, तुम्हाला तर माहिती आहे. तर हे पण काम असतंय आपलं जनावरं ढोराचं. म्हणजे शेतकरी आलाय म्हणजे शेतकरी पॅटर्नच वेगळा हो. त्याच्यामुळं ह्या कामातून टाईम काढून आपण यूट्यूबला टाईम दिला म्हणजे आपल्याला येड होतं असं असं येड होतं म्हणजे बोलायचं, काहीतरी सांगायचं यूट्यूबला, तर मी हे काम करतोय, मी ते काम करतोय, असंच आपल्याला येड चाळा लागला. म्हणजे येड तर म्हणतात लोक, पण आपल्याला ह्या यूट्यूबने आपल्या मेहनतीचं फळ दिलंय. काय फळ दिलंय? तुम्ही मला किती का म्हणले ह्यो येडा झालाय, ह्यो खुळा झालाय. अरे मी येडा झालोय, मी खुळा झालोय. आपल्याला यूट्यूबने ह्याच येडपणाचं आणि ह्या येड खुळ्याचं आज पेमेंट दिलंय. पेमेंट किती दिलंय? मी एवढी बैलजोडी खरेदी करू शकतोय का ह्या पेमेंटमध्ये? तुम्ही म्हणतान करू शकतो मी, ह्या दोन बैलाची जोडी पण खरेदी करू शकतो, कारण पेमेंट लय देतो यूट्यूब, पण तुम्ही काम करता तसं आहे.
काय तुम्ही काम करता ते तसं आहे. म्हणजे काम केल्यावर भरपूर तुम्ही यूट्यूबला तर भरपूर असं पेमेंट मिळतं, हे खरं आहे. ते बाकीचे सांगतात तुम्ही जसं काम करता तसं यूट्यूबला पेमेंट मिळतंय. तसंच आपण यूट्यूबला काम केलंय, जेवढं आपल्याला ह्या शेतातून आपल्या कामामधून टाईम भेटतोय तर दिलाय आपण टाईम आणि आपल्या टायमाचं फळ मिळालंय, तर आपण धरलंय आता. तर रोजच्या वेळाच्या वेळी टाईम द्यायचा यूट्यूबला, कारण कसं आहे आपल्याला त्याच्यापासून मेहनतीचं फळ मिळतंय. हां, आणि ऐका, हे म्हणजे एक खरं आहे, खेड्या गावात हे खरं वाटत नाही बरं का, यूट्यूब आणि व्हिडिओचे पैसे मिळतात हे खरं वाटत नाही. अजूनही लोक काय म्हणते, ह्यो भपकाऱ्या सोडतोय, ह्यो सटाक्या मारतोय. ज्याला वाटन यूट्यूबचं पेमेंट आलंय खरं, त्यांनी खरंय. आणि एक माझ्या लाडक्या भावाला आणि माझ्या लाडक्या बहिणीला, माझ्या लाडक्या ताईला, मावशीला, जे कोणी यूट्यूबवर काम करतंय, काम करत राहा. काय काम करत राहा, तुमचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार. काय शंभर टक्के. कारण काय आहे, तुम्ही यूट्यूबला काम करत राहा, तुम्हाला शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के फळ मिळणार. तर तुम्ही म्हणता आमचे एवढे सबस्क्रायबर झाले, तेवढे सबस्क्रायबर झाले, बरोबर आहे. तुम्हाला वाटत असणार माझे पाचशे सबस्क्रायबर कवा होते, एक हजार कवा होते. सगळं पूर्ण होणार तुमचं. तुम्ही जेव्हा काम करत राहताल यूट्यूबला तोपर्यंत तुमचं सगळं सक्सेस होणार. कारण कसं काय, आता दुसरं एक सांगतो तुम्हाला, यूट्यूबला एक पहिला पर्याय एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट आणि चार हजार घंटे तुमचा ऑफ टाईम जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला पेमेंटची प्रोसेस सुरू होते. हे एक यूट्यूबवाल्याला नवीन नवीन यूट्यूबवाल्याला आपल्या लाडक्या भाऊला, लाडक्या दादाला, लाडक्या ताईला सांगतोय, तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला एवढं कंप्लीट करावं लागणार आणि त्यानंतर तुम्हाला ॲडसन येणार. दहा डॉलर कंप्लीट झाल्यावर तुम्हाला पिन जनरेट करावा लागतो. भरपूर अशा प्रोसिजर आहे. तुम्हाला जर माहिती लागत असेल, तुम्ही हा व्हिडिओ मला जास्तीत जास्त पाहिलेला कळला तर मी तुम्हाला नक्की पुढचं सांगणार, म्हणजे यूट्यूब चॅनल कसं सुरू करायचं, कसं काय. पण तुम्ही आज ऐकायला आलेले आहेत की तुम्हाला यूट्यूबचं पेमेंट ऐकायची आतुरता आहे. तर यूट्यूबचं पेमेंटचा नियम असा आहे का पेमेंट सांगता येत नाही हो. फक्त सांगू शकतो मी एवढी जोडी घेऊ शकतो बैलाची. तर आपण काय घेऊ शकतो आपल्या पेमेंटमधून, तर चांगला चांगला भारी, चांगल्यात चांगला भारी हँडसेट म्हणजे अँड्रॉइड मोबाईल घेऊ शकतो, चांगला भारी अँड्रॉइड मोबाईल घेऊ शकतो आपल्याला, एवढं पेमेंट झालं आहे. समजलं? तर व्हिडिओ ज्यांनी पूर्ण केला आहे त्याला यूट्यूब माहीत झालं यूट्यूबचं पेमेंट किती झालं आहे. ज्यांनी यूट्यूबमधूनच पळून गेला व्हिडिओच्या त्याला काहीच माहीत नाही झालं. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.